नमस्कार मंडळी, कसे आहात? चला तर आज आपण जाणार आहोत आहुपे या ठिकाणी. माहिती आहे ना आहुपे कुठे आहे? नाही माहीत? एकदा पहाच. आहुपे आहे आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील डायरेक्ट कोकण आणि सह्याद्रीच्या मध्ये असलेल्या उंच डोंगरावर, उंच कड्यावर. तर आज आपण जाणार आहोत आहुपे या ठिकाणी. आहुपे हे एक नवीन प्रेक्षणीय स्थळ बनत आहे आणि आंबेगावचं ते एक काय आहे, महाबळेश्वर आहे. तर या आंबेगाव आहुपेमध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो तेव्हा सुरुवातीला लागते ही भैरोबाची वनराई. या वनराईमध्ये असंख्य झाडे, असंख्य पशु पक्षी आणि या ठिकाणी आहे भैरोबाचं मंदिर. पुढे गेल्यावर आम्ही ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस या ठिकाणी पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असल्यामुळं या ठिकाणचं वातावरण अतिशय आल्हाददायक झालं होतं. निसर्गानं या ठिकाणी भरभरून दिला आहे, परंतु हा पाऊस अवकाळी असल्यामुळे या ठिकाणी शेतकरी देखील चिंतित झाला होता. परंतु आम्हाला पाहायचं होतं आहुप्याचा कोकणकडा, म्हणून आम्ही आहुप्याच्या कोकणकड्याकडे जात असताना या ठिकाणी आम्हाला या निसर्गाचा आनंद मनमुराद घेता आला. तसं आहुपे हे आंबेगाव तालुक्यातील सर्वात शेवटचं टोक, खाली कोकण आणि वर सह्याद्रीचा बेलाग कडा आणि अशा या कड्याच्या त्या ठिकाणी वसलेला आहे आहुपे. रस्त्यानं जात असताना अशी ही मुलं या रस्त्यानं उड्या मारत होते आणि आम्ही त्यांना पाहून अतिशय आनंदी झालो होतो. पुढे गेल्यावरती या ठिकाणी लागलं ग्रामदैवताचं मंदिर आणि पुढे ज्यावेळेस आम्ही चालत होतो त्यावेळेस त्या ठिकाणी या वातावरणामुळं जो गारवा आणि निसर्गाची मुक्त हस्त उधळण असलेलं हे सौंदर्य डोळ्यात भरभरून घेत होतो. पहा तर असा हा आहुपे परिसर आपल्याला नक्कीच पाहायला आवडेल. मंचर, घोडेगाव, शिनोली, डिंभे, फुलवडे, बोरघर, माळीन फाटा, वरती तिरपाड, तिरपाड केल्यानंतर दोन तिरपाड आणि नंतर मग शेवटचं टोक आहुपे. असा हा आहुपेला जाण्याचा मंचर ते आहुपेचा हा मार्ग. दिवसातून फक्त दोन गाड्या या ठिकाणी जातात, ते मुक्कामाची आणि एक सकाळी 9-10च्या दरम्यान. आता या ठिकाणी असलेलं सौंदर्य जर पाहायचं असेल तर या ठिकाणी असलेला कोकणकडा. त्याचपूर्वी आपल्याला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे ही आहे आदिवासी मुलांची शासकीय आश्रमशाळा. आणि हा पहा, हा निसर्ग अतिशय मनमोहक आहे. आत्ता या ठिकाणी हा टॉवर टाकलेला आहे, नाहीतर या ठिकाणी कुठलेही संपर्काचं साधन नव्हतं. लोकांना फोन करण्यासाठी कड्यावर येऊन बसावं लागायचं. त्यावेळेस लोक मोबाईलला रेंज ह्या कड्यावरती असायची. आता जरा सध्या पाऊस कमी जास्त होतोय आणि अवकाळी पडतोय, त्याच्यामुळे या ठिकाणी हा असं वातावरण आहे. आमचा शिवम, शौर्य आणि आमच्या सौ आम्ही असं या ठिकाणी फिरत होतो. तर हा आहे या ठिकाणचा कोकणकडा. अतिशय पाऊस थोड्याच वेळात येणार होता, वातावरण तसं झालं होतं आणि या पावसामुळं निसर्ग सुद्धा वेगळं रूप घेत होता. हा कोकणकडा आहे आणि खालच्या बाजूला जो दिसत आहे, थोडंसं दिसत आहे बा, हे कोकण दिसतंय आपल्याला. आणि त्याच ठिकाणी आहे काय आहे तर मच्छिंद्रगड, गोरखगड या ठिकाणाहून हे दर्शन होतं. आणि ही सोनकीची फुललेली फुलं, अतिशय छान अशी ही सोनकीची फुलं आहेत. त्याच्यानंतर हा कोकणकडा आपण थोड्याच वेळात दाखवणार आहोत. हा टॉवर आणि हा आहे कोकणकडा. आमचा शिवम हे करत होता आणि हा आमच्या शौर्याचा चाललेला डान्स तो दिसतोय ते कोकणकड्याच्या पलीकडे गोरखगड आणि मच्छिंद्रगड. शौर्याचा डान्स करून झाला आणि आम्ही घोड नदीच्या उगमाकडे निघालो. घोड नदीचा उगम जी आंबेगाव तालुक्याची जीवनदायिनी ठरलेली आहे ती घोड नदी या आहुपे गावात या ठिकाणी उगम पावते. मित्रांनो, या वेळेचं हे रमणीय स्थळ पाहत असताना एक आठवण आली की ही आंबेगावची जीवनदायिनी ठरलेली घोड नदी या आहुपे गावातून उगम पावते. खाली पाटण, माळुंगे, नंतर कुशिरे, नंतर असा प्रवास करत करत बोरघर, आडिवरे असा प्रवास करत ती खाली भीमा नदीला मिळते. अशी ही घोड नदी आंबेगावची जीवनदायिनी. पूर्वभागीनं सुजलाम सुफलाम केला, धरण बांधलं डिंब्याला आणि आदिवासींना या ठिकाणी विस्थापित केलं. त्यानंतर आम्ही या ठिकाणी घोड नदीच्या उगमाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे गेलो, पुढील प्रवासाला निघालो. तर अशी ही घोड नदी आहे. चला पाहूया पुढे.
तुम्हाला नक्की आवडेल या ठिकाणी जायला. पावसाळ्यातील वातावरण जे असतं ते अतिशय छान असतं. आता हा आहे अलीकडचा कोकणकडा. पहा, पाऊस येत होता आणि पावसामध्ये आम्ही सगळेजण भिजत होतो. हा अलीकडचा कोकणकडा आहे. ज्यावेळेस आपण त्या भैरोबाच्या मंदिरापासून बनापासून पुढे जातो त्याच्याच बाजूला हा कोकणकडा आहे. या ठिकाणचं सुद्धा वातावरण अतिशय छान होतं. खाली दिसणारा कोकण आणि त्याच्यावरती ढगाने आच्छादलेली ही चादर ही अतिशय मनमोहक आणि पाहण्यासारखी होती. नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या.
म्हातारा वैतागला, म्हातारा वैतागला.
हिवाळ्यात, पावसाळ्यात या ठिकाणचं सौंदर्य बहरलेलं असतं. उन्हाळ्यात तर या ठिकाणी तापमान महाबळेश्वरसारखं असतं. तसंच या ठिकाणचं जे वातावरण आहे ते थंड असतं. त्याच्यामुळे अनेक लोक या ठिकाणी उन्हाळ्यातसुद्धा भेट देतात आणि खास करून या ठिकाणच्या वनराईला भेट द्यायला. तर नक्की आपण या ठिकाणी येऊन या आहुपे या आंबेगाव तालुक्याच्या डेस्टिनेशनला भेट द्याल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नक्की आपल्याला नवीन नवीन माहिती या ठिकाणी पाहायला आवडेल. तर चला मंडळी, पुढचं ठिकाण जे आहे ते लवकरच तुम्हाला समजणार आहे आणि ते ठिकाणसुद्धा आम्ही तुम्हाला लवकरच दाखवू, कारण आपण फिरतोय आंबेगाव तालुक्याचा पश्चिम भाग.